ह्या व्हिडिओमध्ये आपण स्तनपान बाळासाठी अमृत समान कसे आहे, तसेच ह्याचे बाळासाठी व आईसाठी काय फायदे आहेत, त्याच्या योग्य पद्धती कशा आहेत ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा रवींद्र पाटील, Samarth Neuro आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आमच्या इथे चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहे. तसेच लहान मुलांचे लसीकरण, वारंवार होणारा सर्दी खोकला, वजन व उंची न वाढणे, आहाराविषयी तक्रारी ह्याविषयी मार्गदर्शन व उपचार केले जाते. स्तनपान अशी एक अत्यंत आवश्यक आणि नैसर्गिक प्रक्रिया आहे ज्यामुळे आई आणि बाळामधील नातं हे अधिक दृढ होतं. आईचे दूध हे बाळासाठी अमृत समान आहे. ते सर्व पोषक घटकांनी युक्त आहे. तसेच ह्यामुळे बाळाची रोगप्रतिकार क्षमता वाढते व बाळाचा शारीरिक, बौद्धिक आणि भावनिक विकास हा योग्य रीतीने होतो. जागतिक आरोग्य संघटनेनुसार म्हणजेच डब्ल्यू एच ओ ह्यांच्या संशोधनानुसार बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत बाळाला फक्त आईचे दूध देण्यात यावे व त्यानंतर बाळ दोन वर्षाचे होईपर्यंत आईच्या दुधासोबतच बाळाला योग्य तो पुरे पूरक आहार द्यावा. स्तनपानाचे बाळाला काय फायदे आहेत हे आपण अधिक जाणून घेऊया. आईचे दूध हे सर्व पोषक घटकांनी युक्त असते आणि ती पोषक घटके बाळाला पाहिजे त्या योग्य प्रमाणामध्ये असतात. तसेच ते नैसर्गिकरित्या अवेलेबल असल्यामुळं बाळाला पचायलाही ते अगदी योग्य असतात. तसेच आईच्या दुधामध्ये अँटीबॉडीज ह्या जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे बाळाला नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक क्षमता मिळते. आईचे पहिले दूध, ज्याला चीक किंवा कोलोस्ट्रम असेही म्हणतात, ह्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अँटीबॉडीज असतात, त्यामुळे बाळाला आईचे पहिले दूध म्हणजेच चीक हे अवश्य दिले पाहिजे. आईचे दूध हे पूर्णतः निर्जंतुक असते. ते बाहेरून उकळून द्यायचे किंवा बाटलीमध्ये द्यायची गरज नसते, त्यामुळे संसर्गाचा धोकाही फार कमी असतो. स्तनपान केलेल्या बाळांमध्ये बाळाचा जबडा, दात आणि बोलण्याची क्षमता ह्याचा योग्य रीतीने विकास होतो. याबरोबरच स्तनपानाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपानामुळे आई आणि बाळ ह्यामधील भावनिक नातं हे अधिक दृढ होतं. बाळामध्ये एक सुरक्षिततेची भावना येते. स्तनपानाचे जसे बाळाला फायदे आहेत त्याप्रमाणे आईलाही आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. बाळाला जन्म दिल्यानंतर एका तासाच्या आतच स्तनपान करायचं असं डॉक्टर सांगतात, तर त्याचे कारण काय आहे? जर का बाळाला लगेच स्तनपान केले, डिलिव्हरीनंतर जो रक्तस्राव होतो तो रक्तस्राव कमी करण्यास मदत होते. तसेच गर्भाशय आकुंचन पावण्यासही मदत होते. स्तनपानामुळे आई आणि बाळामधील नाते अधिक दृढ होण्यास मदत होते. त्याबरोबरच भविष्यामध्ये आईला स्तनाचा किंवा गर्भाशयाचा कॅन्सर होण्याचाही धोका कमी होतो. स्तनपान हे आईच्या शरीरामध्ये असलेले प्रथिने, का कार्बोहायड्रेट्स ह्यांचा वापर करूनच तयार केले जाते. त्यामुळे गर्भावस्थेमध्ये जे आईचे वजन वाढलेले आहे ते वजन कमी करण्यासही ह्यामुळे मदत होते. तसेच स्तनपान करण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नसते, त्यामुळे आई बाळाला हवं त्यावेळेला कुठलीही पूर्वतयारी न करता ते देऊ शकते. ह्या स्तनपानाबद्दल बऱ्याच चुकीच्या समजूत, गैरसमज आहेत, ह्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. बऱ्याच वेळेस असं होतं की डिलिव्हरी झाल्यानंतर लगेचच बाळाला आईजवळ दिल्या जात नाही.
तर त्याचे कारण असू शकते आईचं सिझेरियन झालं असू शकतं किंवा असं समज असतो की आईनं काही खाल्ले नाही तर दूध कसं येणार, पण हे असं नसतं. बाळ जेव्हा आईच्या जवळ जातं, आईच्या निपलला जेव्हा स्पर्श करतं त्यावेळेला तो सकिंग रिफ्लेक्स तयार होतो आणि त्यामुळं दूध यायला चालू होते. त्यामुळं डिलिव्हरी झाल्यानंतर एका तासाच्या आत बाळाला आईजवळ देणे, आईचे दूध पाजवणे हे अत्यंत आवश्यक आहे. असाही समज असतो आईचे दूध पातळ आहे त्यामुळे बाळाचे पोट भरत नाही, पण असं नसतं. पहिल्यांदा दूध येणारे जे आहे ते पातळ असते, ज्यामुळे बाळाची तहान भागते, त्याला फोर मिल्क असे म्हणतात. बाळ जसं जसं दूध प्यायला लागतं दुधाची थिकनेसही वाढते, त्यामुळे बाळाची भूक भागते, त्यालाच हँड मिल्क असेही म्हणतात. बऱ्याच वेळेस असं होतं आईला ताप आहे, आई आजारी आहे म्हणून दूध देऊ नये, परंतु आईला जर का ताप नसेल किंवा ताप कमी झाला असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण बाळाला आईचे दूध पाजू शकतो. स्तनपान करणाऱ्या आईचा आहार देताना बऱ्याच वेळेस समाजामध्ये आपण बघतो की पचायला हलकं जेवण द्यायचं किंवा हे द्यायचं नाही ते द्यायचं नाही, ह्याबद्दल बऱ्याचशा गैरसमजुती समजुती आहेत. पण स्तनपान करणाऱ्या आईला आपण बॅलन्स्ड डाएट दिलं पाहिजे, ज्यामुळे तिच्या दुधाद्वारे ते पोषण बाळालाही मिळेल. बाळ जर का आजारी असेल, बाळाला जर का जुलाब वगैरे होत असतील तर बऱ्याच वेळेस असा सल्ला दिला जातो की दूध पाजू नये, पण ह्यावेळेला बाळाला दूध पाजवणे आवश्यक ठरते. किंवा बाळ जर का आजारी असेल तर बाळाला दूध द्यायचे का नाही हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण ठरवावे. स्तनपानाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी तसेच स्तनपानाची जागृती जर का आपल्या समाजामध्ये करायची असेल, त्याचे महत्त्व जर का वाढवायचे असेल तर आपण स्तनपान करणाऱ्या महिलेला ह्याबद्दल योग्य ती माहिती सांगणे, तिला योग्य त्या आहाराबद्दल मार्गदर्शन करणे, तसेच तिच्या वेळोवेळी तिच्या शंकांचे निरसन करणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्याबरोबरच विविध सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित अशी सन स्तनपानासाठी जागा अवेलेबल करणे हेही अत्यंत आवश्यक आहे. तसेच वर्किंग वुमनसाठी म्हणजेच कार्यरत महिलांसाठी कार्यालयामध्ये स्तनपानासाठी एक सुरक्षित जागा व योग्य तो वेळ मिळणेही अत्यंत आवश्यक आहे. तर स्तनपान देताना काय काळजी घ्यायला पाहिजे, ह्यामध्ये बाळ जन्मल्यानंतर एक तासाच्या आतच बाळाला स्तनपानासाठी आईजवळ द्यावे. त्यानंतर बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत बाळाला केवळ स्तनपान आणि त्यानंतर स्तनपानासोबतच योग्य तो पूरक आहार देण्यात यावा. स्तनपान करणाऱ्या आईचे डाएट हे पूर्णतः बॅलन्स्ड असावे, त्यांच्या आहारामध्ये सर्व पोषक द्रव्याचा योग्य तो समावेश, पाणी असा असावा. तसेच स्तनपान हे बाळाच्या डिमांडनुसार द्यावे, बाळाला पाहिजे त्यावेळेला स्तनपान देणे हे अत्यंत आवश्यक आहे. आईचे दूध बाळासाठी अमृता समान आहे असे आपण म्हणतो, पण ह्या स्तनपानाचे काही कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत, म्हणजेच अशा काही कंडिशन्स आहेत ज्यामध्ये आपण बाळाला स्तनपान देऊ शकत नाही किंवा ते नाही दिले पाहिजे. तर ह्यामध्ये जर का आईला कुठला संसर्गजन्य असा आजार असेल, त्यामध्ये H I V, active tuberculosis ह्याचा समावेश होतो, किंवा आई कुठल्या विशेष प्रकारचे मेडिकेशन्स घेत असेल, कुठे कुठले अँटी कॅन्सर ट्रीटमेंट घेत असेल, तर अशा कंडिशनमध्ये बाळाला आईचे दूध देता देता येत नाही. ह्याबरोबरच बऱ्याचशा बाळांना गॅलेक्टोसेमिया असतो किंवा लॅक्टोज इंटॉलरन्स असतो, ज्यामध्ये आईचे दूध बाळाला देता येत नाही. अशा ह्या सर्व कंडिशनमध्ये बाळाला आईचे दूध न देता योग्य तो पर्यायी आहार द्यावा लागतो.
आत्ताच्या आधुनिक काळामध्ये आपण बऱ्याच वेळेस बघतो की स्तनपानाला रेजिस्ट केलं जातं कधी कधी. ह्यामागचं असं कारण असतं की असे स गैरसमज असतात की स्तनपान केल्यानंतर आईचे वजन वाढू शकते, त्यांना काही हेल्थ इश्यूज होऊ शकतात किंवा डायटिंग वगैरे करता येत नाही. पण हे गैरसमज दूर केले पाहिजे, कारण स्तनपान हे आईच्या शरीरामधील ऊर्जा खर्च करूनच तयार झालेले असते. त्यामुळे स्तनपानामुळे आईचे वजन कमी होण्यास मदत होते व आईला जो भविष्यामध्ये गर्भाशयाचा किंवा स्तनाचा कर्करोग हो होण्याची शक्यता असते तो धोकाही ह्यामुळे टळतो. त्यामुळे स्तनपान हे बाळाला दिलेच पाहिजे. बऱ्याच संशोधनामध्ये असे आढळून आलेले आहे की स्तनपान केलेली मुले ही शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या तसेच भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर आहेत. त्यांची त्यांचा बुद्ध्यांक हा चांगला आहे, रोगप्रतिकारक क्षमताही त्यांची चांगली आहे. स्तनपान हे बाळासाठी व आईसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. स्तनपानामुळे बाळाला योग्य तो पोष पोषण मिळते, तसेच बाळाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते व आई आणि बाळ ह्यामधील नाते अधिक दृढ होण्यास मदत होते. आईचे दूध हे सर्व पोषक घटकांयुक्त असते. ते ही सर्व पोषक घटके बाळाच्या रिक्वायरमेंटनुसार त्या योग्य त्या प्रमाणामध्ये असतात. तसेच हे दूध द्यायच्या आधी कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नसते. त्यामुळे आईचे दूध देणे हे फॉर्म्युला मिल्क देण्यापेक्षा कधीही फायदेशीर ठरते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.